कुठे जायचं?
आज
कोणाकडे?
नागपूर अधिवेशनामध्ये अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये मुख्यमंत्र्यांनी जी उत्तरं दिली त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या विकासासंबंधी जे अनेक गोष्टी सांगितल्या, वैनगंगा प्रकल्प असेल, गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री आणण्याच्या संबंधी असेल, नदीजोड प्रकल्प असेल, या सगळ्या गोष्टी गेल्या अनेक वर्षापासून अनेक सरकारं यावरती काम करतायत. परंतु आज मराठवाड्यामध्ये खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अहवाल दिलाय, नागपूरमध्ये आत्महत्या होत आहेत, विदर्भात होत आहेत. या अधिवेशनामध्ये मराठवाड्यातले आमदार आमचे कैलाश पाटील असतील, स्वामी असतील, आमचे ज्येष्ठ आमदार डॉक्टर डॉक्टर पाटील असतील,
पहिलं नाव लक्षात
त्यामुळे या सगळ्या गोष्टी या अधिवेशनामध्ये आमच्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने गांभीर्याने मांडून देखील या प्रश्नावरती सरकार गंभीर नव्हतं, उत्तरामध्ये त्याची कुठेही दखल घेतली नाही. आमच्या मराठवाड्याच्या आमदारांनी सरसकट कर्जमाफीची जी मागणी केली की उद्धव ठाकरे साहेब यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात सरसकट कर्जमाफी केली होती, तशाच पद्धतीची कर्जमाफी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुमत आपल्याकडे आहे आपण करा, तरी देखील शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. केवळ वस्तुनिष्ठ अशा पद्धतीने बजेटमध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीनुसार ज्या ज्या गोष्टी आहेत तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न केला. सोयाबीनच्या भावासंबंधी आम्ही आग्रह धरला होता, कापसाला त्या ठिकाणी भाव पाहिजे त्याबद्दल आम्ही बोललो होतो. तुरीच्या बाबतीत खरेदी यासंबंधी आम्ही आवाज उठवला, परंतु सरकारकडनं ठोस शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने आश्वासन मिळालं पाहिजे ते आश्वासन काही या भाषणामध्ये नव्हतं. आज या सगळ्या प्रस्तावाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज आणि गुटखा हे मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांमध्ये सेवन केलं जातंय, त्याच्यावरती कारवाई करावी यासंबंधी सरकारकडे कुठचाही कृती आराखडा नाही. या सरकारमध्ये आपण जर पाहिलं असाल तर या सरकारमध्ये पीक विमा घोटाळा हा मोठ्या पद्धतीने झाला आणि बीड जिल्ह्यामध्ये पीक विमा माफिया हे मोठ्या प्रमाणात आहेत असं त्यांच्या पक्षाचेच एक आमदार बोलले, परंतु या पीक विम्याचे हे कोण माफिया आहेत त्यांची नावं या सभागृहामध्ये अद्यापपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली नव्हती. आणि केवळ या पीक विमा माफियांचे जनक जे कोण आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठीशी पाठराखण करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि याच सगळ्या परिस्थितीमध्ये मागे शालेय शिक्षण नामध्ये एक राज्य एक ड्रेस अशा पद्धतीची घोषणा केली होती, काल कॅबिनेटने रद्द केली, परंतु यामध्ये देखील भ्रष्टाचार आहे त्याच्याबद्दल देखील चौकशी करा अशी आम्ही मागणी केली, त्याची देखील पाठराखण या सरकारने केली. आम्ही अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे, तिथे पंचवीस हजार झोपड्यांना कायमस्वरूपी घरं मिळावी म्हणून नव्वद एकर जमिनीवरती त्या ठिकाणी तात्काळ टेंडर काढावं आणि महसूल विभागाकडे जी अडचण आहे ती दूर करून नगरविकास विभागाकडनं सगळ्या परवानग्या द्याव्या यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला. किमान सहा महिने या सगळ्या प्रक्रियेला लागून टेंडर निघेल आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही घरं पूर्ण होतील. तोपर्यंत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये दोन हजार अकरा आणि कोर्टाच्या नियमाप्रमाणे सात हजार रुपये भरले असे वास्तव्याचा अधिकार असलेल्या या झोपडपट्टीवासियांना पाणी, लाईट, शौचालय दुरुस्तीसाठी परवानगी कायमस्वरूपी देणे हे कोर्टाच्या नियमाप्रमाणे अनिवार्य आहे, हे आपण द्या अशी देखील मागणी आम्ही केली. त्यास वाक्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी होकार दिलेला आहे. परंतु सर्वसाधारण चर्चा बघता आज अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये विदर्भीय जनतेला, मराठवाड्याच्या जनतेला आणि महाराष्ट्र जनतेला या सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये कुठचीच गोष्ट पदरात पडली नाही हे मात्र सत्य आहे. आज या अधिवेशनाचा परिपाक आहे आणि त्यामुळे एवढे टॅक्सपेयर लोकांचे पैसे या अधिवेशनासाठी करोडो रुपये खर्च करून देखील सामान्य महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, नोकरदाराच्या पदरामध्ये काहीच पडलं नाही अशा पद्धतीचे अधिवेशन झालं हे मला या ठिकाणी सांगायचं. और क्या?